स्वामी समर्थ. आज गुरुवार आहे आणि गुरुवारची सकाळच्या टायमाला माझी तुळशीची पूजा वगैरे झाली, दिवा लावलेला आहे तुपाचा. इकडच्या साईडला छोटीशी अशी रांगोळी काढलेली आहे. इकडे आपलं बेलचं झाड आहे, त्यामुळे खालच्या साईडला बेलचं झाडाजवळसुद्धा छोटीशी रांगोळी काढलेली आहे. आणि बेलचं झाड आता खूप मोठं झालेलं आहे. ही तुळस आहे, इकडच्या साईडला ॲलोवेरा आहे आणि इकडच्या साईडला तुळस आहे. तर दर गुरुवारच्या दिवशी मी कच्चं दूध तुळशीला अर्पण करत असते. का करावं तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होते, त्यामुळे कच्चं दूध तुळशी मातेला पाणी टाकून अर्पण करायचं असतं. दुसरं म्हणजे गुरुवारच्या दिवशी मी असं भरपूर असे कामं करते ज्याच्याने माझ्या घरामध्ये सुख शांती यावी याच्यामुळे कामं करत असते. आणि हे जे दिसते तुम्हाला हे पक्ष्यांसाठी टांगलेलं आहे. भरपूर प्रमाणात अशा चिमण्या माझ्या घरात येतात आणि इथं दाणे खात असतात. हे मी ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे. आणि गुरुवार म्हटला तर स्वामींचा तारक मंत्र माझ्या घरामध्ये सतत चालू असतो. देवपूजा झालेली आहे, देवपूजा पण झालेली आहे आणि घरात सगळी चकाचक झालेलं आहे. फक्त आता लादी पुसायची बाकी आहे आणि इकडच्या साईडला रांगोळी वगैरे टाकलेली, हळदीचं लेपन वगैरे झालेलं आहे आणि सुंदर अशी तिकडच्या साईडला इकडच्या साईडला असे पावलं वगैरे काढलेली आहे. हे बघा रांगोळी. दर गुरुवार म्हटला तर मी हळदीचं लेपन वगैरे करते आणि अशा प्रकारे पूजा वगैरे करून हळदीची पावलं वगैरे काढत असते. माझ्या घराचा देखावा म्हणजे हा मनी प्लांट. खूप जणांना माझा मनी प्लांट आवडत असतो. तर मी सांगते तुम्हाला आज मनी प्लांट भरपूर प्रमाणात आपल्या घरामध्ये वाढण्यासाठी काय करायचं, त्याला आहे ना थोडंसं हळदीचं पाणी टाकायचं आणि तुरटीचं पाणी टाकायचं, त्यामुळे मनी प्लांट खूप प्रमाणात वाढतो. आणि आपलं तांदूळचं पाणी असतं बघा, तांदूळचं पाणीसुद्धा टाकायचं, याच्याने सुद्धा मनी प्लांट खूप छान होतो. आता ही पितळची भांडे एवढी खराब झालेली आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी एवढी खराब होऊ दिली आहेत मी, नाही तर मी लगेच रोजच्या रोज घासत असते, त्यामुळे ते चकचक असतात. पण तुम्हाला दाखवण्यासाठी की खरंच ह्या लिक्विडने भांडे निघतात. तर बघा खूप खराब झालेली आहे, दिवे वगैरे पण आहेत. आणि काय करायचं, मीठ घ्यायचं, एवढा चमचाभर मीठ घ्यायचं आणि त्याच्यामध्ये लिंबू पावडर टाकायचं. बघा हे लिंबू पावडर टाकून पाणी टाकायचं. आता दाखवते तुम्हाला. लिंबू पावडर पण 1-1.5 चमचा घेतलेला आहे, म्हणजे भांडे भरपूर आहेत ना, त्यामुळं भरपूर प्रमाणात असं पाणी तयार करायचं. म्हणजे आपल्याला हे जे काळं काळं दिसतंय ते तीड पडली त्याच्यात, त्यामुळे ते काळं दिसतंय तुम्हाला. हे संपूर्ण असं ढवळून घ्यायचं, छान असं व्यवस्थित करायचं आणि मग मी तुम्हाला भांडे घासून दाखवते. हे बघा अशा प्रकारे आपले जे दिवे असतात ते एकदम क्लीन निघतात. ते तेलकटपणा असतो, चिकटपणा असतो आणि असे खराब झालेले असते काळे वगैरे, संपूर्ण दिवे पण निघून जातात. हा आता चांदीचा दिवा आहे, बघा तुम्ही, चांदीचा दिवा पण खूप छान प्रकारे निघतो.
सकाळी सकाळी अमृत म्हणजे चहा. चहा पिल्याशिवाय कुठलंच काम होत नाही. त्यामुळे पितळाचं भांडं आहे, म्हणजे पातेलं आहे, ते आईने घेऊन दिलं आहे. याच्यातच मी चहा करते आणि रोजच्या रोज हे स्वच्छसुद्धा करत असते. जसं तुम्हाला आता मी भांडे दाखवले त्याचप्रमाणे थोडंसं पाणी टाकायचं आणि मस्तपैकी चहा करायची, चहा प्यायची आणि मग कामाला लागायचं. अशी कोणाला सवय आहे बरं की चहा पिल्याशिवाय बिलकुल काही करमत नाही? कारण की मला तर करमत नाही. चहा पिल्याशिवाय मी कोणतंच काम करत नाही, कारण की चहा हा माझ्यासाठी खूप अमृत आहे. भलेही लोक म्हणत असतील की चहा चांगला नाही आपल्या शरीरासाठी, पण चहा पिल्याशिवाय मला बिलकुल करमत नाही. तर आपल्याला आता बघा चहा, या चहामध्ये मी आता काय टाकणार आहे, तर आपल्याला टाकायचं आहे गवती चहा. गवती चहा भरपूर जणांना माहीत असेल की गवती चहा कोणती असते. तर बघा अशा छान अशा प्रकारे आपलं चहा उकळत आहे आणि चहा उकळल्यानंतर आता मी तुम्हाला दाखवणार की ती चहा आपली कशा प्रकारे तयार झालेली. सकाळचा टाईम आहे आणि चहा घेतल्याशिवाय बिलकुल जमत नाही.